मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून मुंबईतून सध्या मोठी अपडेट. सध्या राजकीय गोटात सर्वात मोठी खळबळ. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी आता मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मागे टाकण्यास केली सुरुवात. राज्याच्या राजकारणातून पडद्याच्या मागे मोठी घडामोड. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस करणार कार्यक्रम. बघूया सविस्तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या. पीक विमा योजनेत मोठा गैरव्यवहार, कृषी मंत्र्यांची विधानसभेत लेखी उत्तरात कबुली. धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी पुन्हा वाढ. धनंजय मुंडेंना हा घोटाळा भोगण्याची शक्यता. गद्दारांना शिवसैनिक जागा दाखवतील, खंदारे पाटील यांना परत यावे लागेल. शहर दक्षिणच्या पदाधिकाऱ्यांची सोलापुरात बैठक. सोलापुरात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने केली तीन नेत्यांची हकालपट्टी. पाडलेली घरे स्वखर्चाने बांधून द्या, हाच एकमेव मार्ग. बुलडोझर कारवाईवरून सर्वोच्च न्यायालयाचा योगी सरकारला सर्वात मोठा दणका. योगी सरकारने पाडली होती सर्वसामान्य गरिबांची घरे. माजी आमदार संजय कदम शिंदेच्या शिवबंधनात. या अगोदरच उद्धव ठाकरेंनी केली आज काल संध्याकाळी संजय कदमांची शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील अडचणीत येण्याची शक्यता. यवतमाळच्या तीनशे दोन कोटींच्या अमृत योजनेतील गैरव्यवहार प्रकरण, शिंदेंनी मंजुरी कशी दिली? मुख्य सचिवांचे मुंबई उच्च न्यायालयात आहे प्रतिज्ञापत्र, त्यामुळे खूप मोठा घोटाळा उघडण्याची शक्यता. मंत्री जयकुमार गोरे यांचे जुने प्रकरण अखेर आले नव्याने समोर. न्यायालयाने निर्दोष सोडल्याचा गोरे यांचा होता दावा, मात्र आता महिलेने पुढे येऊन केलाय सर्वात मोठा आरोप. मुंबई मुंबईत येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला मराठी शिकायलाच हवे असे नाही, आर एस एसचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांचं वादग्रस्त वक्तव्य. उद्धव ठाकरेंनी घेतले फैलावरती, राज ठाकरे देखील संतापले. भाजप मात्र काहीच बोलेना, चौफेर संताप. शिंदे व ठाकरे गटामध्ये खडा खडाजंगी, सन्मान कमी करू नका म्हणत विधानसभा अध्यक्षांचा संताप. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनी गुलाबराव पाटलांना दोन वेळा मंत्री केले, आता तेच ठाकरेंना शिकवत आहेत, सगळीकडे संताप. लाडक्या बहिणींना तूर्त वाढ नाही, मंत्री आदिती तटकरे यांचे स्पष्ट संकेत. एकवीसशे रुपये आता लवकर मिळणार नाहीत, आहे तेच बंद करण्याचा सरकार घेते निर्णय.
मोठा आवाज झाला आणि आकाशातून कोसळले दगड. बीड जिल्ह्यातील खळखळ निमगावती प्रकार. ग्रामस्थांच्या भीतीचे वातावरण. सध्या भूगर्भशास्त्रज्ञ घेत आहेत नेमके का पडले आकाशातून दगड याची चौकशी. औरंगजेबाचे उदात्तीकरण, अबू आझमी निलंबित. महाराष्ट्राच्या राजकारणात अबू आझमींना निलंबित करा, त्यांच्या आमदारकीसह पक्षाची देखील मान्यता महाराष्ट्रातून काढून टाका. महाराष्ट्र संतप्त. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना तुरुंगात टाकू, फडणवीस फक्त बोलतात. कोरटकरला अजून त्यांनी का पकडलं नाही असा संतप्त सवाल महाराष्ट्र विचारतोय. कोरटकर नेमका कुठे लपलाय, त्याचा आका कोण आहे असा मराठा समाज विचारतोय. जाब जाब सोलापूरकरांच्या अटकेसाठी देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना आक्रमक. सरकार मात्र कोणतीही भूमिका घ्यायला तयार नसल्याचा निर्वाळा. शैक्षणिक प्रतिज्ञापत्रासाठी लागणारे पाचशे रुपयांचे मुद्रांक शुल्क झाले अखेर रद्द. शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाने केली होती मागणी, मागणीला आले प्रचंड मोठे यश. अस्तित्वातच नसलेल्या कंपनीकडून शासकीय हॉस्पिटलमध्ये बनावट औषधी खरेदी. उत्तराखंडच्या बोगस कंपनीकडून गोळ्या खरेदी. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटाने केला भांडाफोड. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या आणि मंत्र्यांच्या अंगलट येणारे प्रकरण. महायुती सरकारचा गरिबांच्या आरोग्याशी खेळ असल्याचा दावा. गिरणी कामगारांना मुंबईतच अडीच लाखात घरे द्या, सुनील प्रभू आणि उद्धव ठाकरे यांची मागणी. मुंबईमध्ये घर दिल्यानंतर मराठी माणूस मुंबईतच राहील, केली आहे एकमुखी मागणी. माणसं जनावरासारखी मारले जात आहेत, विकास कोणासाठी करताय? भुजबळांचा सरकारला अखेर घरचा आहेर. महाराष्ट्रामध्ये सरकार विरोधात नेतेही संतापले. कोर्टाच्या तारखा मिळतील पण सिटी स्कॅन चाचण्यांना तारखा मिळत नाहीत. राहुल नार्वेकर यांनी त्यांच्याच महायुती सरकारवरती ओढले ताशेरे. महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था नेमकं काय करते असा सवाल विचारत केला थेट आरोप. मुंबईत येणाऱ्याने मराठी शिकले पाहिजे असे नाही, संघाचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांची मुक्ताफळे. मुंबईत मराठी माणसांसह उद्धव ठाकरे, राज ठाकरे आक्रमक. भैयाजी जोशी यांना अटक करण्याची मागणी. मुंबईत पेटले वातावरण, ठाकरे सेना देखील आक्रमक. ईडी आणि सीबीआयला घाबरून पळालेल्या गद्दारांना छावा दाखवा, उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्लाबोल. एकनाथ शिंदेचा गट गद्दार असल्याचा पुन्हा एकदा दावा. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या टीकेला काय मिळणार प्रत्युत्तर हे बघावं लागेल.
अरे देवा, महाराष्ट्रात गुंडाराज, जंगलराज इत्यादी इत्यादी सगळंच घडतंय. मुंबई सह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त गुंडाराज आणि लैंगिक अत्याचार होत आहेत. सरकार काय करतंय? गृहमंत्री झोपा करतंय का? शिवसेना उद्धव ठाकरेंचा आरोप. धाराशिव कडकडीत झाल्या बंद. धनंजय मुंडे यांना सह आरोपी करा, पुन्हा एकदा धाराशिवकरांनी केली एकमुखी मागणी. धनंजय मुंडेंवरती सरकार कोणती कारवाई करणार याकडे मराठा बांधवांचे लक्ष. एकवीसशे रुपयांची प्रतीक्षा कायम. आदित्य तटकरे यांनी दिले सांगितले महत्वाचे कारण. एकवीसशे रुपये आता नाही तर पुढील तीन ते चार वर्षात भेटतील. त्यामुळे लाडक्या बहिणींना हा मोठा महायुतीचा धक्का. अजून नाव होणार कॅन्सल. सुरतेला पळून गेलेल्या गद्दारांनी संभाजी महाराजांपासून बोध घ्यावा, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना जबर टोला. त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता शिंदेवरती जोरदार प्रहार करत असल्याचं बोललं जात आहे. आगामी काळात शिंदे गट नामशेष होईल, ठाकरेंचा आरोप. बाबासाहेबांच्या पुतळ्यातील त्रुटी तातडीने दूर करा, शिवसेनेची महाराष्ट्र सरकारकडे मागणी. उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईत झाली आक्रमक. लवकरच यावरती कार्यवाही व्हावी असा शिवसेनेने केला आरोप. शालेय पोषण आहार योजनेत प्रति विद्यार्थी खर्चाची दरवाढ. सहावी ते आठवीसाठी प्रति विद्यार्थी एक रुपया बारा पैसे वाढ झाल्याने विद्यार्थ्यांना मिळणार आता चांगला पोषण आहार. सरकारचेही केले आहे शेतकऱ्यांनी अभिनंदन. नीलम गोऱ्हे विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल. विधिमंडळ सचिवांकडे मविआचा प्रस्ताव. नीलम गोऱ्हेंना उद्धव ठाकरेंच्या विरोधात वक्तव्य करणं अतिशय भोवलं असल्याची शक्यता. त्यामुळे ठाकरेंना असं बोलल्यामुळे त्या आता नेमक्या माफी मागणार का याकडे लक्ष. तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं गेल्या पाच दिवसामध्ये काय घडले आपणास माहित आहे. उद्धव ठाकरेंची आणि फडणवीसांची जवळीक वाढली असतानाच एकनाथ शिंदेचे जे नेते आहेत त्यांच्यावरती आता भाजप सरळ सरळ आरोप करू लागले असून त्यांच्या प्रकल्पांची चौकशी आता भाजपने लावली. नवीन नवीन तर एकनाथ शिंदेच्या प्रकल्पाची देखील चौकशी लागण्याचे आदेश सध्या लवकर लवकर मिळतील अशी एका पत्रकाराने माहिती दिली. त्यामुळे आगामी काळामध्ये महायुती सर्व काही अलबेल राहील हे सांगता येत नाही. मात्र देवेंद्र फडणवीस यांना आता शिंदे गट खूप दूरचा वाटतोय. मित्रांनो, यावरती काय आपली प्रतिक्रिया व्यक्त व्हा.